सकाळी घाई गडबडीत तुम्हाला नाश्त्यासाठी असं काहीतरी बनवायचं आहे जे कमी वेळेत होईल, पचायला हलका असेल आणि टेस्टला अतिशय छान लागेल. तर अशा वेळेस तुम्ही शेवयाचं उपीट नक्की ट्राय करून बघू शकता. अगदी कमी वेळात बनतो, महत्त्वाचं म्हणजे पचायला अतिशय हलका आहे. चला तर शेवयाचं उपीट बनवायला सुरू करू. त्यासाठी इथे मी एक बाऊल शेवया घेतल्या आहेत. मार्केटमध्ये कुठेही तुम्हाला हे अशा प्रकारचे पांढरे शेवया मिळून जातील. हे रव्याच्या किंवा मैदानी रवा दोन्हीही मिक्स करून बनवले जातात. तर अशा प्रकारे मी ते एक बाऊल हे शेवया घेतले आहेत. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे 2 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक चिरून घेतले आहेत. 2 ते 3 हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे. त्याचबरोबर कोथिंबीर देखील बारीक चिरून घेतली आहे. एक छोटी वाटी शेंगदाणे आणि एक छोटी वाटी फ्रोझन मटर घेतले आहेत. आता आपण काय करू, बाउलमध्ये जे शेवया आहेत ते प्लेटमध्ये काढून घेऊ आणि उपीट बनवण्यासाठी पाणी किती लागणार आहे हे मी तुम्हाला सांगते. एक बाउल आपण शेवया घेतले होते, त्यासाठी 1.25 बाउल इथे आपण पाणी वापरणार आहोत. एक बाउल पाणी आता पातेल्यात घातलं आहे, आणखी थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे. एका साईडला गॅसवरती पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या साईडला आपण शेवया भाजून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये हे शेवया घालायचे आहेत आणि 2 मिनिटांसाठी गॅस मध्यम आचेवरती ठेवून हे भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं मिक्स करत हे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे याला छान असा सोनेरी रंग येतो आणि जेव्हा आपण उपीट बनवतो त्यावेळी त्याचा प्रत्येक दाणा मोकळा होऊन तो एकदम असा सुटसुटीत तयार होतो. तर अगदी 2 मिनिटांसाठी हे भाजून घ्यायचं आहे. आता पाहू शकता तुम्ही 2 मिनिट झाले आहेत आणि याचा कलर थोडासा चेंज झाला आहे. परफेक्ट याच कलरमध्येच शेवया भाजून घ्यायच्या आहेत, खूप जास्त भाजायच्या नाहीत. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल घालायचं आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. तेल गरम झालं की यामध्ये जाईल अर्धा चमचे मोहरी, अर्धा चमचे जिरे, एक छोटी वाटी शेंगदाणे. अगदी अर्ध्या सेकंदासाठी आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाणे थोडेसे भाजले गेले की आता यामध्ये आपण मिरची आणि कांदा घालणार आहोत. दोन्हीही एकत्रच घालायचे आहेत. गॅस मोठ्या आचेवरती ठेवून केल्यामुळे पटकन भाजले देखील जातात आणि चव देखील खूप छान येते. फक्त काय आहे की एकसारखा अशा प्रकारे मिक्स करायचं आहे, त्यामुळे अजिबात करपणार नाही. कांदा सॉफ्ट होण्यासाठी यामध्ये आता आपण 1 चमचा मीठ घालायचं आहे. जितकं उपीट करण्यासाठी मिठाची आवश्यकता आहे तितकं मीठ आता मी इथे वापरत आहे. एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ घातल्यानंतर अगदी अर्ध्या सेकंदासाठी हे मिक्स करून घेऊ.
आता यामध्ये आपण जे फ्रोझन मटार आहे ते घालणार आहोत. आता इथे तुम्ही फ्रोझन मटार वापरू शकता किंवा सीझनच्या वेळेस जे मटार मिळतात, सीझन असेल त्यावेळेस ते हिरवे वाटाणे देखील वापरू शकता. आता हे घातल्यानंतर देखील मिक्स करून घेऊ. आता यामध्ये जाईल पाव चमचा हळद. हे मिक्स करून घ्यायचं आहे. साईडला पाणी देखील उकळलं आहे. आता ते पाणी आपण यामध्ये घालणार आहोत आणि पाणी ऑलरेडी उकळलेलं असल्यामुळे आता उपीट करण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागणार नाही. तर तुम्ही देखील अशा प्रकारे कोणताही पदार्थ करत असाल तर एका साईडला पाणी उकळण्यासाठी ठेवायचं आहे आणि दुसऱ्या साईडला ती प्रोसेस करायची आहे. त्यामुळे जो होणारा पदार्थ आहे तो पटकन तयार होण्यास मदत होते. गॅसची फ्लेम आता लो टू मिडियम फ्लेमवरती ठेवायची आहे आणि हे उकळलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे. पाणी ऑलरेडी उकळलेलं असल्यामुळे कढईत घातल्यानंतर त्याला लगेच उकळी येण्यास सुरुवात होते. आता यामध्ये आपण जे शेवया भाजून घेतल्या आहेत ते घालायचे आहेत. शेवया घालताना गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे. शेवया घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर गॅस लो फ्लेमवरती करायचा आहे आणि 5 मिनिटांसाठी छान वाफ देऊन घ्यायची आहे. त्यामुळे यातील सर्व पाणी जे आहे ते शेवया ओढून घेतात आणि अगदी मऊसूत आणि प्रत्येक दाणा मोकळा होईल अशा प्रकारे हे शेवया रेडी होतात. प्लेट झाकायचं आहे. 5 मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरती वाफ देऊन घ्यायची आहे. 5 मिनिट झाले आहेत. गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम मोकळे मोकळे असे हे शेवयाचे उपीट रेडी झाले आहेत. प्रत्येक एक दाणा याचा सेपरेट होतो, इतकं हे मोकळे होतात. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक बाऊल तुम्ही जर शेवया घेतला असेल तर त्याच्यासाठी 1.25 बाऊल हे पाण्याचं मेजरमेंट परफेक्ट आहे. आता कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणखी हे थोडं जसं गार होत जाईल ना तसा शेवयाचा प्रत्येक दाणा मोकळा होत जातो. तर अशा प्रकारे अगदी कमी वेळात टेस्टला बेस्ट असे हे शेवयाचे उपीट तयार झाले आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. त्याचबरोबर मॅगीपेक्षा मुलांना अशा प्रकारे शेवयाचं उपीट नक्की तयार करून द्या. जर तुम्हाला हवं असेल तर यामध्ये मॅगीचे जे मॅजिक मसाला पावडर मिळते ते घालून देखील तुम्ही हे शेवयाचे उपीट बनवू शकता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखी भाज्यांचा देखील वापर करू शकता. जसं की यामध्ये तुम्ही गाजर वापरू शकता, फरसबी वापरू शकता. मुलांच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालून अगदी हेल्दी असे हे शेवयाचे उपीट बनवू शकता. तर नक्की ट्राय करून बघा, कमी वेळात बनते आणि अतिशय टेस्टला एकदम छान लागते. त्याचबरोबर पचायला देखील अतिशय हलकी आहे. फक्त पाण्याचं प्रमाण व्यवस्थित ठेवायचं आहे, त्यामुळे शेवयाचं उपीट अशा प्रकारे एकदम छान तयार होतं. तर रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्कीच करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह.
तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.